आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण एवढंच आहे, तेवीस मार्चला रायगडला शिवसेनेची कार्यकारिणीची बैठक, रायगडमधील असलेले तीन आमदार, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, युवा सेना आणि महिला आघाडी अशी त्या ठिकाणी बैठक होती. बैठकीला साऱ्याच फेडरेशनचे सर्वच युवा सेना, सगळी महिला आघाडी आणि शिवसेना. खऱ्या अर्थाने जर त्या ठिकाणी कार्यकारिणीचा आढावा असताना पत्रकारांना प्रवेश नसतो, कारण कार्यकारिणीमध्ये पक्षांतर्गत विषय असतात, परंतु त्या ठिकाणी पत्रकार आले. पण पत्रकार बांधवांनी महत्त्वाचं म्हणजे आमदार महेंद्र थोरवे बोलले तेवढंच पकडलं आणि त्या अगोदर ज्या वक्त्यांनी भाषणं केली किंवा आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्या मनोगतावरती आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला. आमदारांना पण त्यावेळेला बोलायची गरज का वाटली की तालुका प्रमुखांनी सांगितलं, अलिबागला समुद्र किनाऱ्यावरती तिन्ही पक्षांची एक मेळावा नाही, बैठक होती आणि त्या बैठकीला जवळजवळ दोन एक हजार जिल्ह्यामधना पदाधिकारी तिन्ही पक्षांचे उपस्थित होते. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामधले पंधरा तालुके, मावळमधले तीन मतदारसंघ आणि रायगड मतदारसंघामधले तीन मतदारसंघ. परंतु त्या बैठकीला राष्ट्रवादीचा कर्जत तालुक्यातील आणि खालापूर तालुक्यातील एक दोन कार्यकर्ते वगळता युवक युवकचे राष्ट्रवादीचे एकही माणूस नव्हता. परंतु महायुती राज्यामध्ये झाल्याच्या नंतर शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी वरिष्ठ थरावरती एकमत झालंय, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी त्यांच्या त्या भाषणामध्ये रायगडचा सुद्धा खासदार जो कोण असेल आणि मावळचा खासदार दोन्ही खासदारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्यायचं शिवसैनिकांना आव्हान सुद्धा केलं. आणि हे आव्हान करत असताना आज मी येताना या ठिकाणी बघितलं, रायगडचा लोकसभेचा उमेदवार त्या ठिकाणी घोषित झालेला आहे. महायुतीचा उमेदवार घोषित झाल्यानंतर त्यांचं मी या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून अभिनंदन करतो. परंतु त्या बैठकीमध्ये सुरेश महाडिक महाड तालुका प्रमुख, विकास गोगावले राज्याचे युवांचे सचिव, त्याचप्रमाणे दक्षिण रायगडचे जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी प्रमोद घोसालकर, दुसरे जिल्हा प्रमुख राजाबाई केनी, या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणामध्ये मत व्यक्त करताना आदरणीय तटकरे साहेबांच्या मागील निवडणुकीचा अनुभव पाहता त्या ठिकाणी वरिष्ठ थरावरती सी एम आणि तिन्ही डी सी एमच्या समोर एक बैठक लावून त्या ठिकाणी एक सगळ्या पक्षाला एकत्र करून, सगळ्यांना एकत्र करून तटकरे साहेबांकडनं बाबा हमी घेतली पाहिजे, कारण त्यांना मागच्या निवडणुकीचे काही अनुभव असतील. आणि म्हणून आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये जर सांगितलं की पुन्हा तेच जर होणार असेल तर यांचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. आता कडेलोट याचा अर्थ काय, तर पराभव. पराभव का होईल? जर वरच्या लेवलला जर समजा नेते मंत्री वरती सगळे एकत्र असतील आणि खालच्या लेवलला कार्यकर्त्यांचं जर एकमत जर होणार नसेल तर कोणालाही त्या गोष्टीला पराभवाला सामोरं जावं लागतं. जसं मावळ मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांची गरज आहे, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची आम्हाला गरज आहे, आमची त्यांना गरज आहे, या सगळ्या गोष्टी आहेतच. परंतु मागील सगळ्या निवडणुकींचा तटकरे साहेबांचा अनुभव कार्यकर्त्यांनी कथित केल्याच्या नंतर आमदार साहेबांनी त्या कार्यकर्त्यांच्या भावना, त्या भावनांचा आधार करून त्या ठिकाणी पक्ष कार्यकारिणीमध्ये त्या ठिकाणी तो विषय मांडला. त्याच्या मागचं कारण असं आहे की ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमचा उपयोग करून घेणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या विरोधामध्ये बी रोज रोजणार, या ज्या भावना आमदार साहेबांच्या मनामध्ये किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खदखद आहे आणि म्हणून ती खदखदीचा तो त्या ठिकाणी उद्रेक तिकडनं दक्षिण रायगडमधून झाल्याच्या नंतर कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा एका गावामध्ये एका गावाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आमचा एक विभाग प्रमुख त्या बैठकीला उपस्थित होता, तो पण त्याच गावामध्ये होता. त्याने सांगितलं आता आपली महायुती झाले, आता आपल्याला एकत्र काम करायचंय. त्याने सांगितलं महायुती जरी झाली असेल तरी आम्ही काम नाही करणार. आता अशा अनेक गावांच्या मध्ये अनेक गोष्टी आमदार साहेबांकडे येत असतात आणि म्हणून हे येत असताना की कुठेतरी हे बसून साहेबांनी त्यांच्या वागण्यामध्ये आता बदल केला पाहिजे. आमदार साहेबांनी त्यांचं आगामी नुकसान होऊ नये हा दृष्टिकोनातून तो विषय त्या ठिकाणी मांडला. परंतु याच मतदारसंघामध्ये आमदारांना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना ज्यांना भावी आहेत, पण आमचेच आता या ठिकाणी आमदार जे आहेत भावी होऊनच देणार नाहीत की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूच नका. हे आमदार आहेत हे पंचवीस वर्ष यांना कोण हलवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, हिंमतवान कार्यकर्त्यांची एक मोठी मौज आहे, फौज आहे. म्हणजे महिला असतील, युवा सेना असेल, शिवसेना असतील, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमच्या आमदारांवरती तुम्ही थुंकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे की एवढा मोठा विकास करत असताना तुमची जलफराट किती होते. तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठेकेदार नाही, माझा भाऊ काय भाचा ठेकेदार नाही, तुम्ही अशा प्रकारचे जर समोर आपली जर महायुती आहे आणि निवडणूक तोंडावर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही ताल तथ्यमुळे पाळलं पाहिजे. तुम्ही तुम्ही पाळायचं नाही आणि आम्हाला आमदार साहेब बोलल्यानंतर त्या टीकेला तुम्ही उत्तर द्यायचं लगेच की तुम्ही संकेत भाषेचं काम या कर्जत शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं, एक चांगलं मोठं काम संकेत भाषेने नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार जरी असू द्या, पण मामाचा उपयोग कर्जत शहराच्या विकासासाठी जर होत असेल तर भाचा असू शकतो, भाऊ असू शकतो, आणि प्रत्येकाला कुटुंब आहे, संसार आहे, कोण ठेकेदारी करू शकतो, कोण सातबार करतो, कोण किराणाचं दुकान चालवतो. प्रत्येक याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे. तो आमदारांचा भाऊ आहे, भाचा आहे असं म्हणून बोलून चालणार नाही. परंतु सुधा भाऊंना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले, वास्तविक पाहता ते सुद्धा अपघातानेच झाले जिल्हा परिषद सदस्य. ज्या माणसाने जिल्हा परिषदची उमेदवारी दिली, रायगड जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद त्यांना दिलं, परंतु एका शेलूच्या पुलाच्या भाषणामध्ये आमदारांनी मुद्दा उपस्थित केला का पंधरा वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही तेवढी या दीड दोन वर्षामध्ये मी विकासाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केला. आणि खऱ्या अर्थाने त्या भाषणाचं आमदार सुरेश लाड यांना लागलं. शेवटी साहजिकच आहे की ते माजी आमदार आहेत, मी काम केलं ना असं आमदार कसे बोलू शकतात. परंतु आमदारांनी स्वतःच्या कामाची त्या ठिकाणी दाखवली की मी एवढी कामं केली आहेत आणि साहजिकच आहेत की आमदार आहेत त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आणि लोकांच्या समोर जात असताना ते अनेकदा भाषणामध्ये बोलतच असणार. परंतु त्यावेळेला इथले राष्ट्रवादीचे भाऊंच्या बोटाला धरून झालेले उपाध्यक्ष त्यांना तेवढी त्यावेळेला भाऊंची कळ लागली नाही आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं लागलं आमदार भाऊंना, कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी लागली आणि त्यांनी शल्य बोलून दाखवलं का माझ्यावर समोरून टीका होत असताना माझा कोणीच भाग घेतला नाही. म्हणून बिचाऱ्यांना ज्यांचं रक्त काँग्रेसचं होतं, ज्यांचे विचार काँग्रेसचे होते, म्हणजे हे जे आता तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, तर तुम्ही खरे कार्यकर्ते, खरे नेते, तुम्ही सुरेश लाडांच्यावरती अन्याय झाला असताना जर उफाळून पेटले असते आणि जर खऱ्या अर्थाने जर त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लाडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती. त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कटकारस्थान आहे. आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रांड उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्या मतांपेक्षा जास्त मतं देऊ. आमचा या ठिकाणी चक्क आमचं सगळ्यांचं मत आहे, आदरणीय नरेंद्र मोदीजी चारशे पार पुन्हा मुख्य पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांच्या वरती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सर्व जागी निवडून येण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार आहोत. त्यातच तटकरे साहेब साहेबांच्या बाबतीमधून दक्षिण रायगडमधून जी काय कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे आणि जे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या काय समस्या असतील त्या समस्या लवकरच या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर सोडून महायुतीमध्ये कुठलाही वाद नसणार नाहीये आणि तो होणारही नाही. त्यामुळे तटकरे साहेबांचं पण तिकडे नुकसान व्हायला नको, इकडे खासदारांचं व्हायला नको. परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषणं ठोकून शाबासकी मिळण्यासाठी प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल. आणि सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या ते थोड्याच कालावधी समजेल. फक्त हिंमत असेल तर तुम्ही लढून दाखवा. आणि आज आम्ही तन मन धन या मतदारसंघामधली शिवसेना आमदार महेंद्र थोरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. प्रत्येक तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाडीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना पराभवाची भीती अजिबात नाहीत. आणि म्हणून ते मी सांगतात का मी आमदार झालेलो आहे, मी समाधानी आहे. याचा अर्थ त्यांची इच्छा संपले आणि तुम्ही त्यांची आमदारकी लढवण्याची इच्छा नाही, तुम्ही तुमच्याच मनामधून तुम्ही बोलून दाखवता. तर असं का नाहीये, तर तुम्ही आमच्या समोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.